संग्राम जगताप यांनी शहराच्या विकासासाठी दीडशे कोटींचा निधी आणून भरीव काम केला आहे त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांना आधार काम केलं असून विरोधकांनी काहीच केली नसल्यानं त्यांच्याकडे निवडणुकीसाठी एकही मुद्दा शिल्लक नाही आमदार संग्राम जगताप यांनी केलेल्या कामामुळेच उत्स्फूर्तपणे जनतेनं त्यांची निवडणूक हाती घेतली आहे विरोधकांचे डिपॉझिट या निवडणुकीत जप्त होईल त्याचबरोबर मोठ्या मताधिकाऱ्यानं आमदार संग्राम जगताप निवडून घेतील कमीत कमी पन्नास हजार ते एक लाख एवढ्या मताधिक्यानं निवडून येतील असा विश्वास राष्ट्रवादीच्या सुजाता कदम यांनी व्यक्त केलाय आमदार संग्राम जगताप यांच्या प्रचारासाठी झारेकर गल्ली या ठिकाणी श्री दत्त मंदिरात पूजन करून प्रचार फेरीला प्रारंभ करण्यात आला विश्वास जुना संग्राम भैया पुन्हा ही घोषणा देण्यात आली यानंतर प्रचार फेरी झारेकर गल्ली सबजेल चौक यानंतर प्रचार फेरी झारेकर गल्ली सबजेल चौक होशिंग हॉस्पिटल शनी गल्ली कारंजा चितळे रोड रंगार गल्ली पटवर्धन चौक गौरी घुमट धनगर गल्ली सांगळे गल्ली घाटगे पटांगण वाघ गल्ली रोहकले गल्ली नाना पाटील वस्ताद तालीम नालेगाव टांगे गल्ली झारेकरेकर गल्ली या परिसरामधून आमदार संग्राम जगताप यांची प्रचार फेरी महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला यामध्ये महिलांची उपस्थिती लक्षणीय होती यावेळी भाजी विक्रेते फळ विक्रेते आणि व्यावसायिकांशी महिलांनी संवाद साधला यावेळी माधुरी लोंढे डॉक्टर वंदना फाटके निलिमा निलिमा येनगोपाटला सरस्वती दर्जे नलगे वहिनी आशा निंबाळकर अरुणा गोयल सविता कोटा माजी नगरसेवक संभाजी लोंढे बाळासाहेब भुजबळ महेश लोंढे मनोज लोंढे दिनेश लोंढे राजेंद्र शिंदे बाळासाहेब नलगे तारू मल्लेश्याम येमूल अंबादास पामूल शिवसेना शिंदे गट राष्ट्रवादी अजित पवार गट भारतीय जनता पार्टीच्या महिला पदाधिकारी आणि कार्यकर्ते यावेळेस उपस्थित होते आपले महायुतीचे आमदार आहेत सगळ्यांचे लाडके माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांच्या प्रचारासाठी आता सध्या जमा झालो आहे तर माननीय लोंडे साहेबांच्या आपण एवढा जनसमुदाय पाहतोय की त्यांच्याही मागे किती लोकांचा प्रेम आहे ते कळून येत आहे तर त्यांचे विकास कसा असतो एका माणसाचा नसतो एका माणसामुळे होत नसतो सगळ्यांची साथ हवी असते तसंच संग्राम भैयांचं जे आपलं विजन आहे विकासाचं तर ते विजन पूर्ण करण्यासाठी आपल्या इथल्या नगरसेवकांचा जसा सहभाग महत्वाचा असतो तसंच इथल्या लोकल जनतेचाही तेवढाच मोठा सहभाग असतो जसं एक चांगल्या जनतेला चांगल्या नेत्याची जरुरत असती तसंच एका नेत्याला सुद्धा चांगल्या जनतेची साथ हवी असती तर तीच साथ आपण मतदानाच्या रूपात दाखवून देऊयात सगळ्यांनी जास्तीत जास्त मतदान करून भैयांना जास्तीत जास्त मताधिक्यांनी निवडून येण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्नशील राहिलं पाहिजे आणि सगळ्यांनी आवर्जून मतदान करा आणि नक्कीच आपले भैया एक त्यांच्यामध्ये जे विजन आहे ते पुढच्या पंधरा वर्षात नगरला एक मेट्रो सिटी बनवायचंय त्यांना त्यासोबतच सगळ्यांचाच विकास होणार आहे तर त्या विजनसाठी आपण सगळ्यांनी भैयांना एक साथ दिली पाहिजे तर सगळ्यांनी सहकार्य करावे धन्यवाद विकासाच्या कामांना विकासाच्या कामांना आघाडीवर आणण्यासाठी आणि नगर जिल्ह्याचा विकास घडवून आणण्यासाठी संग्राम करण्याचा आम्ही निश्चय पैलवान संभाजी लोंढे आणि त्यांचे बंधू सुभाष जी लोंढे यांनी संग्राम भैयावर विश्वास टाकला आहे आणि आम्ही वार्डातील सर्व बंधू भगिणींनी वार्डातील सर्व बंधू भगिणींनी लोंढे परिवारासोबत डोळे मिटून बहुमत करायचा निश्चय केलेला आहे विश्वास जुना थुना, थुना। आज प्रभाग क्रमांक तेरा इथून आपले नगरचे विद्यमान युवा नेतृत्व असलेले असले संग्राम भैया यांची प्रचार फेरी निघती ही प्रचार फेरीच एक वैशिष्ट्य आहे या प्रचार फेरीमध्ये अतिशय सगळ्या महिलांनी अतिशय चांगला प्रत प्रकारे प्रतिसाद दिलेला आहे आणि याच्यावरूनच ही प्रचाराची फेरी नसून ही संग्रामबाईंच्या विजयाची फेरी आहे महिलांचा जेव्हा जिथे प्रतिसाद एवढा जास्त होतो तिथं त्याचा विषय विजय हा निश्चित असतो आणि हे, हे प्राधान्य कसं आज महिलांना लाडकी बहीण योजना आज जो गरीबांच्या घरात कधी गरीब गरीबांची परिस्थिती आज या महागाई याच्या दृष्टिकोनातनं पण तरी पण त्यांनी आज लाडकी बहीण योजना करून प्रत्येकाच्या घरी आज दिवा पेटवला पण पटी गोरगरिबांनी ही दिवाळी आनंदानमय साजरी केली प्रत्येकाच्या के खात्यात खात्यात पैसे जमा केले त्यामुळे गरिबांना तो फार आनंद झाला आणि त्यातल्या त्यात लाडक्या बहीण योजनेतनं महिलांनी इतका प्रतिसाद चांगला दिला आहे आणि त्यातनं ती मी सांगते आज समोरच्याची पायाखालची जमीन सरकली आहे एवढा उडाव नगरमध्ये अतिशय चांगला प्रतिसाद संग्राम यांना आहे हा प्रतिसाद केव्हा मिळतो जेव्हा विकास विकास होतो विकासाचे प्राधान्य विकासाला प्राधान्य ही जनता देते आणि लोक जे आज विरोधक विरोधक जे बोलतात दडपशाही आहे दडपशाही करतात दादागिरी करतात यांचं हे गुंडगिरी आहे यांच्याकडे दुसरे मुद्दे नसून हाच विषय आहे त्यांच्याकडे बोलायला म्हणून ते दुसरा विषय हा मुद्दा नाहीच आहे त्यांच्याकडं म्हणून त्यांच्याबरोबर हे संग्राम भयावर काहीतरी एक ठपका लावायचा या दृष्टीकोनातनं ते काय त्यांच्यावर म्हणतात ते गुंडगिरी करतात ताबेमारी करतात मी तर म्हणते यांनी कोणाचे यांचे ताबेमारी केलेली नाही म्हणून त्यांनी ह्या बोलायचा उद्देशच येत नाही ना पण त्यांना आज भीती निर्माण झाली आहे समोरच्या समोरच्या न जाणून डिपॉझिट जप्त नाही व्हावा हीच मला डिपॉजिट जप्त होईल अशी परिस्थिती आज नगर शहरामध्ये निर्माण झाली नाही आणि आपल्या नगर शहराला अतिशय युव नेतृत्व अतिशय सुस्वभावी सुसंस्कृती असं नेतृत्व मिळालं आहे म्हणून नगरकरांना मी एकच विनंती करते येणाऱ्या वीस तारखेला बुधवारी सकाळी सकाळी पटपट पटपट आवरून जेवढं जास्तीत जास्त मतदान करता येईल तेवढं घड्याळाला मतदान करा आणि संग्रामबाई यांना अतिशय मी तर म्हणते पन्नास ते एक लाखाच्या लीडनी त्यांना निवडून आणा हीच आणि त्यांची खूण आहे गड्याळ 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 विकास विकास कि नाही